विरारमध्ये एक 7 वर्षांचा मुलगा MSEB high tension ट्रान्सफॉर्मरवरून पडून जखमी झाला आहे. राज शिवा गायकवाड वयवर्ष 7 असे जखमी मुलाचे नाव असून त्याच्यावर नालासोपारा पूर्व नागिनदास पाडा येथील पालिका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी दुपारच्या सुमारास वरद विनायक लेन जीवदानी रोडवरच्या शिवकृपा बंगलो नूतन गंगा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी बोर्ड जवळच्या ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी ही घटना घडली. राज हा ट्रान्सफॉर्मरच्या संरक्षण भिंतीवर चढून कैरी तोडत असताना त्याचा तोल गेला आणि चिमुरडा भाजून जखमी झाला आहे. साईप्रसाद बिल्डिंग, टोटाले तलाव, फुलपाडा रिक्षा स्टँड, Virar पूर्व कुरमुडा झोपडपट्टी येथील राहणारा असून भंगार गोळा करणार आहे. स्थानिक नागरिक आणि रिक्षा चालकांनी लहानग्या मुलाला वाचवण्यात यश मिळवलं असून त्याचा हात, पाय, चेहरा आणि पोट भाजला आहे. जखमी राजची आई गरीब असून भंगार आणि मिळालेली मोलमजुरी करते. सध्या त्याच्यावर पालिका रुग्णालयात उपचार सुरू असून पीडित कुटुंबियांना मदतीची गरज आहे.